नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर काय पार्सल चालवलंय हो?
कामाचा.
आता काय बॅगच नेलाय ना ह्यांना गाडी, तर त्यांनी केले जरा जुगाड केलंय काहीतरी. पाऊस येतोय का? मशीन बॅगीतच टाकायची, मशीन
हा?
मशीन बॅगीतच टाकायची की.
नाही.
स्कूटीचं किती सोपं होतं, पुढे मांडली की कुठे पण चला.
टाकली नीट करा हे. चिव गोगलन. हा, त्याला काय लागतं रे? डोकं असले. हा?
नाही निघायचं. चला.
चला मित्रांनो, 2 दिवस राहिलेत माझ्यापाशी. त्याच्यामुळं काय झालं, मध्यल्या काळामध्ये जरा कामं घेतली. आंब नव्हतं आणि महिला तिकडं आंब्याचं सेटिंग लागलं ना माझं. आता आंब येते, त्याच्यामुळं मग घेतलेली कामं 2 दिवसात संपवणं गरजेचं आहे आणि पुन्हा आंब आणि लोणचं करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं जावं म्हणलं कामावर मस्त पैकी. होय अश्विनी?
बर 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 बर, चला.
हा?
काम होत चाललाय का हो पण नक्की?
का?
तुमची ती गाडी ती बघून वाटत नाही तुम्ही काम होत चाललाय म्हणून.
कामावर चालल्या. येऊ का? हो, हा?
Bye bye. <laughs> काय हसतीय?
काय नाही.
आज काय झालं पोरांना? हाफ डे शाळेचं आहे का नाही? इकडं चिऊ काय झालं?
तिला ना गंधाचं वाटोळच करायचं.
तिला सारखी काय नाही काय खटपट लागतं.
मी कानू तूच आणलंय.
तो इथं समोरच आहे तुझ्या. तो तो आम्हालाच म्हण इडी. हात धुवून ये आता तिकडं. तर चला, आवरलंय काम माझं, झाडून काढायचं चाललं होतं, पण हे कामावरती चालले होते म्हणून एक व्हिडिओ काढा म्हणलं. इकडं अनुष्काचं क्या चल रहा है छोकरी?
कपडे विस्कटले.
कपडे ठेवते बाई घडी करून.
हम्म.
ठेव, कालच ठेवलेली मी सगळी.
अशी.
कुठली ती नाही, इथं खुर्ची जो ढीग होता का नाही तो ठेवला होता. परत सकाळी रात्री वाळली नव्हती म्हणून परत इथं आणून टाकली.
नाही.
कपड्यांचं काय चालूच राहतं. आणि आता वातावरण जरा हे सारखा झिमझिम झिमझिम पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं.
हा अल्बम आहे.
हा कसला अल्बम? फोटोचा होय काय? जुने फोटो आहेत.
मी कसलं चित्र काढ.
काही सुद्धा राडा करू नको, तू शांत बस आता.
मी तुला चापटील, मी काढलंय ही.
तर काय नाही, चालली आहे तयारी. आज काम आहे मला आपला जो.
हुक दोन ही दोन ना पेन ही ना अगं दोन दोन पेन आणि एक
तुझं बोलून घ्या दे. हा, हीच ऐकून घ्या.
गोंधळ सांडला का माझ्याकडं?
बोल की पटकन आता.
माझा पेन आहे ना सोफासेट खाली पडलाय.
बोल लवकर, का नका नाही तर राटा टाकला आता तुला. हा बोल.
नाही काय बोलत.
बोल.
नाही काय बोलत.
अगं बोल.
मित्रांनो, काहीच नाही बोलायचं.
बोल.
चुप बस म्हणल्या.
बोल की. हा बोल.
हे मी केलं, ह्याला फुलं मी चिटकवलं.
खोट.
हो, हे मी चिटकवलंय.
पहिलंच होतं ते. काय नाही तर आपले आंबे येणार आहेत आता, माहीत झालंय सगळ्यांना.
इतकी छोटी केस होती तुझी.
हां, आणि आता लोणचं बनवणार आहे आपण. तुम्ही म्हणता नुसतं म्हणताय आंबे येणार आहेत, येणार आहेत. खरंच आंबे येणार आहेत आपले. एक दोन दिवसात तुम्हाला बघायला मिळेल. अगं गप, पुरगीच लय बेकार आहे खरंच.
तिकडे बसतो. इतकी छोटी केस, बापरे.
कुठे ह्या आता इकडून चालू झालं. जुनं फोटो बघते आणि इतकी केस छोटी होती आणि तितकी छोटी होती.
बघा तुम्हीच केवढी होती तुझी केस.
हां, एवढीच होती. मी केसच नाहीत वाढवली दहावीपर्यंत, एवढी केस होती. हो काही माझी बहीण थमकी बाळा, माझी चुलत बहीण आणि मी.
आणि टीचर्स आहेत तुझे.
अगं बाई, कसंच नीट दिसाना. थांबा. माझी चुलत बहीण आणि मी. किती किती गोरं केलंय, एवढं गोरं होतो का आम्ही? <laughs>
आणि ही तुझी टीचर्स,
हां, हे आमचा सगळा
ही फ्रेंड होते.
शाळेतला स्टाफ होता, सगळे शिक्षक वर्ग होते. हां, सगळे जुन्या आठवणी.
ही मम्मी,
आणि मी कशी दिसायची बघा, दहावीत होती त्यावेळी.
ही ही वाली.
हां, थमकी बाळा.
अगं थांब की.
मी होते. आमचे Shinde madam, Nandkhile sir, Shinde sir, Gurav sir, ही प्रियंका माझी मैत्रीण, हे शेजाळ सर, हे आवाळे सर, हे
आठवते का?
हे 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 ह्या खरात सर आणि ह्या आमच्या जगताप मॅडम. एवढा सगळे हे होतं.
हे बी मॅडम होत्या.
हां, त्या शिंदे मॅडम होत्या.
ही
ती प्रियंका मैत्रीण होती माझी. असा स्टाफ होता आमचा सगळं. गेट टुगेदर आहे आमचं ह्या ह्या वर्षी असेल बहुतेक, कारण आमच्या पुढे जी बॅच होती तिचं झालं आता, ह्या येईल ह्याच्यात झालं तर आता आमचं असेल पुढच्या वेळी बहुतेक.
बहुतेक.
असू द्यात तर. <laughs> काय म्हणते मग?
कोणतरी बघत असेल व्हिडिओ व्हिडिओ ह्याच्यातला.
हां, बघतात की.
आणि ही ही कोण आहे मग?
अयो, यात तर किती डेंजर दिसत होती मी, बघा की. बघा ही मी या, ही आमची माझी मैत्रीण आहे विद्या आणि ही आमची मावस बहीण आहे ही स्वाती.
<laughs> केस तर अर्धे डोळे.
तर आम्ही ह्याच्या तिघी बघा कसं काय दिसतोय. <laughs> पहिल्यापासून केस माझ्यासारखे डोळ्यावरच असायचे हो. असंच होती.
मला थोडी काप म्हणली तरी कापत नाही.
तुझ्या पप्पांना लय शौक आहे तुझ्या केस मोठे असावेत म्हणून. तर असू द्या, जुन्या आठवणी जाग्या झाल्या. तर लोणच्याचा विषय चालला होता, पण ह्या पोरी काय बोलून द्यायना, तर ह्यांचंच घ्या ऐकून.
हे बघ की, हे बघ की.
काय? हां, बघितलं आहे.
पप्पा दाखव, पप्पा कसं बघ.
बस आता दे ठेवून बस.
टक.
बघितलं पप्पा. हो.
मला खरं पप्पा थोडस परत तब्येत झाली.
पप्पाच येते. पप्पा लय वाळले होते. हो हो, किती तर कसलं इतकं वाळलं होतं इतकं.
हो.
जाऊ देत, नको अनुष्का काय पण हरणं दाखवत बसू ग मोकरामची. आज आपल्याला काम असं आहे की आज आहे शनिवार आणि एक मला वाटतं शनिवार, रविवार, सोमवारपर्यंत आपले आंबे आपल्याला पोचवणार आहेत.
म्हणजे ताई गेलाय.
किती छोटीची बुबूची
तर आज आपल्याला मसाला बनवायचा आहे, जे आपल्या मेथ्या, मोहऱ्या वगैरे हळकुंड
ती राहू दे बाहेर, मग फ्रेम बनव.
मला ह्याची बनवायची
तळून मसाला बनवून सगळं रेडी करायचं आहे.
मला ह्या भूताची बनवायची.
पण लाईट नसल्यामुळं काय होतं, मिक्सर चालत नाही,
मी ह्याची फ्रेम बनवणार आहे एकदम छान.
त्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम येते. त्यांना म्हणलं तर ते म्हणले मी आल्यानंतर तुला जोडून देतो.
आणि मम्मी भूतनी बघ की मम्मी भूतनी.
पण आता कामं इथंच गेलेत वस्तीवरती, माळवे वस्तीवरती काम आहे त्यांचं. तर तिथं एका बंगल्याचं काम घेतलं आहे रिलिंगचं, तेवढं करून म्हणले एक 2-4 वाजता आलं तर मग तुला देतो करून नीट लाईटीचं.
माहिती की बाबा मराठी शाळेत
मग मिक्सर आपला चालू होईल, मसाला बारीक करायला काय अडचण नाही.
लगेच माहिती इकडे एक दुकान आहे, इकडे एक आहे.
म्हणजे एकदा कसं आंबे फोडायला, आणि आंबे 500 किलो एकदाच येणार आहे, म्हणजे आपण दरवेळेस आणायचं तशीच येणार आहेत. पण हे आपण जवळून आणत होतो आंबे, हे खूप लांबून आंबे येणार आहेत. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल कुठून येणार आहेत, काय येणार आहेत, कुठून येणार आहेत काय. आंबे आल्यानंतर सांगूया आंबे कुठून येणार आहेत ते.
आणि फ्रेम बनवणार आहे
असं देत. तर जर कोणाला पाहिजे असेल लोणचं तर आत्ता सध्या नाही, पण एक 8-10 दिवसात तुम्ही कॉल कराल की बाबा आम्हाला लोणचं पाहिजे, तर तुम्हाला लोणचं दिलं जाईल. कारण लोणचं करून एक 8-10 दिवस तरी माठात मुरलं पाहिजे. मला फोन भरपूर येतात, पण मी आता सध्या ऑर्डर घेत नाही आहे. एक 5-6 दिवसानंतर ऑर्डर घेऊन बुक केली जाईल आणि एक 8 ते 10 दिवसानंतर तुमची ऑर्डर टाकली जाईल, असं नियोजन आहे. कारण म्हणजे लगेच केल्यानंतर देणं पण हे नाही, योग्य नाही आहे. आंबे आपले आपल्या भागातले नाहीत, लांबचे आहेत. मग ते एक 15 दिवस तरी राहिलं पाहिजे लोणचं, आपल्याला पण कळलं पाहिजे. लोणचं खराब व्हायचं म्हणलं तर एक 6 ते 7 दिवसात लोणचं खराब होतं, नंतर लोणचं खराब होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला पण कळालं पाहिजे बाबा एक 15 दिवस लोणचं मला ठेवून पण बघायचं आहे काय होतं आहे का काय. आणि आपल्याला सॅम्पलसाठी आंबे पण आले, तुम्हाला मी दाखवलं पण.
तुम्हाला आंबे पण मी काल का काय दाखवले. आता हे आपल्याला कुरिअरने आंबे 4 दिवस झाले आलेले आहेत, पण जसे आहेत तसेच अजून हो का तसेच असे निब्बार आहेत. प्युअर लोणच्याचा आंबा आहे. आंबा बघितले की लक्षात येतो, गोटी आंबा म्हणलं की लोणच्याचा असतो आणि थोडासा स्मेल येतो लोणच्याचा आंब्याचा, तसाच आंबा आहे, तसंच लोणच्याचा आंबा आहे. आम्ही ट्रायलसाठी म्हणून मागवले होते, 6 आंबे आपल्याला आले होते, 2-3 आम्ही चिरून खाल्ले. आता हे पडलं ना आंबा माझ्याकडून, आम्हाला अजून 4-5 दिवस ठेवायच्यात हे असेच आंबे. बाबा किती दिवस राहतील, मग आपण वन टाईम किती मागवू शकतो, मग आपल्याला इथं आल्यानंतर ते किती दिवसात फोडणं होईल, तोपर्यंत आंबा खराब नाही ना होणार. ही सगळी चालली आमची टेक्निक, त्याच्यावरती प्रयोग चालू आहे, त्याच्यामुळे जरा टाईम लागतोय, पण असू द्यात, तुमच्या सेवेसाठी नक्कीच आम्ही लोणचं तयार करणार आहे. आणि पुढचं जर कंपनीचं काम झालं तर मग तर कंपल्सरी आम्ही लोणचं बनवणार आहे. आता हे मागवलेत, धडा करून 500 किलो आंबा मागवलेले आहेत आणि ते व्यवस्थित येणार आहेत, कारण सॅम्पलसाठी अगोदर आले आणि आता डायरेक्ट 500 किलो येतात आहेत, आपले 2 दिवसात मिळून जातील. तुम्हाला व्हिडिओ येईलच. आणि ते 5-5 किलोच्या माठाचं पण नियोजन चाललं आहे, पण ते त्यांचं आणि आमचं असं बोलणं झालं होतं की आत्ता बनवत नाहीत, दिवाळीनंतर बनवतात, कारण ते आता पावसाळ्यात ते मातीचं ह्याचं हे असतं ना, मग ते पावसाळ्यात ते काम बंद असतं त्यांचं. मग ते म्हणले होते दिवाळीनंतर तुम्हाला काय पाहिजे तेवढे बनवून देईल. त्यांच्याकडे माठ आहेत, पण आपल्याकडे जे काळे माठ असतात का नाही ते माठ आहेत त्यांच्याकडे, पण ते लोणच्यासाठी मग ते लवकर काय म्हणतात ते माठ मुरत नाहीत लवकर, ते पाझरतात. त्याच्यामुळं मग आपल्याला ते आता जे वरती आपण आणलेले माठ होते का नाही गेल्या वर्षी, ते माठ आपल्याला त्याचीच ऑर्डर दिली होती. पण बघू आता ते म्हणले एक 10 एक तरी माठ तुम्हाला बनवून देतो, असं त्यांचं चाललंय नियोजन. माठ आल्यानंतर तर भारी होईल, मस्त होईल. असं त्यात लय सांगितलं तुम्हाला, 2 दिवस झालं लोणच्याचंच सांगते, लोणचं बनवणारे बनवणारे, खरंच बनवणार आहे. मला 1-2 जणांनी कमेंट पण केले की कोण कुठून तरी आयतं घेऊन येणार असेल आणि मग विकणार असेल, असं नाही आहे. मी 1 किलो पण लोणचं कोणाचं आहे असं आयतं घेतलेलं नाही आणि विकलेलं नाही आहे ह्या वर्षी. सगळं मी घरी बनवलं आणि माझं घरी खायलासुद्धा मला अर्धा किलो पण लोणचं राहिलं नाही. तर मला कालच्याच व्हिडिओ सांगितलं मी, मला लोंढे मावशीने घरी खायला लोणचं दिले, असं झालं आहे. तर बरेच जण अजून पण लई फोन करतात, तुम्ही घरी खायला जर तरी ठेवलं असेल ते तरी द्या, पण घरी खायला पण नाही आहे आता. खूप मागणी आहे आपल्या लोणच्याला, त्याच्यामुळेच आम्ही हा निर्णय घेतला आहे की आपल्याला कंपल्सरी लोणचं बनवायचं आहे आणि कंपल्सरी द्यायचं आहे आणि क्वालिटी पण द्यायची, जसं आहे तसं सुक्कं, फक्त मसाला वाढवायचा. बऱ्याच जणांचा डिमांड आहे की मसाला वाढवा, तर मसाला आपल्याला म्हणजे मसाला म्हणजे खार वाढवा, तो खार आपल्याला वाढवायचा आहे ह्या वर्षी, तुम्हाला लोणच्यात दिसून येईल. आणि जी म्हणजे आपलं सुक्कं लोणचं आहे तसंच येईल, जास्त तेल वगैरे नाही येणार.
मस्त जशी प्रोसेस पहिली आहे तशीच प्रोसेस येणार तुम्हाला. असू देत, तर व्हिडिओ लय मोठा झाला. बाय. माझं झाडता झाडता व्हिडिओ काढा.
आणि बाय बाय सगळ्यांना.
हे चालले होते म्हणून हो का झाडता झाडता व्हिडिओ काढायला चालू केला होता.
आणि शुभ सकाळ. कशा हात सगळे.
आणि आज उशीर झाला म्हणजे सकाळ सकाळ पोरी शाळेत निघाल्या, त्यांना पाणी तापवून दिलं आणि चहा करायला गेली की गॅस संपला. गॅस संपल्यानंतर मग परत मग चहा तिकडून करून आणला, मग बाकीचं सगळं काम आवरलं. आणि मग तोपर्यंत हे उठून 9ला शॉप उघडतात गॅसच्या टाक्यांचे, मग ते 9 वाजता गेले. गेल्यानंतर मग त्यांनी आत्ता गॅस भरून आणल्या, मग स्वयंपाक आणि मग जेवण आणि मग बाकीचं काम असं झालं.
बाय ना
कुणाला ही पोरगी पाहिजे असली ना, ही पोरगी तर घेऊन जा आमच्या घरनं बरं का.
नाही.
मम्मी. अगं मी आता ते आता ही फ्रेम बनवली नाही.
आपला पत्ता सांग म्हणजे तुला लिहायला येतील. सांग आपला पत्ता. हा
संदीप शिंदे, मोपो शिंदेवाडी गाजर, मोपो शिंदेवाडी गाजर, ता Indapur, G Pune, PIN 413104, M.
हां PINO म्हणजे काय? Pin code.
Pin code.
हां, पिनकोड काय आहे?
Pin code म्हणजे 413104.
हां आणि
हा, मोबाईल नंबर
MO mobile number 7020777613.
सांग की.
हां, ही पोरगी कोणाला पाहिजे असेल तर आमच्याकडं हा ॲड्रेस आहे आणि फोन करा आणि घेऊन जा.
ॲड्रेस आमचा.
आहे ना, घेऊन जा ना.
आणि मम्मीचा फोटो ना
माझी आठवण आहे, काहीच करू नको ग बस. माझ्या मैत्रिणी आहेत ह्या.
काय?
ए
असू दे
नाही नाही.
ए मला इथे चिटका.
तिने सरबर.
हो, आपण ना फ्रेम मागवूयात.
बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
Bye bye. अगं मला सोप्याला कवर मागवायचा, किती दिवस झालं बघती पण मिळानाच.
शोपीस मागवू.
हे म्हणतात पुण्याला गेल्यानंतर आणूया.
इथे.
तसं सोपा असा हे नाही झाला अजिबात सुद्धा. वॉशेबल आहे जसं काय थोडंफार, पण टाकलेलं चांगलं असतं, थोडंसं ॲक्टिव्ह वाटतं.
नाही, पण टाकायला लागलेलं याच्यावर.
हां हो, 5 वर्षाची वॉरंटी आहे आपल्याला सोफ्याला.
कुशन बदलून मिळेल ना आपल्याला?
3 वर्षानंतर आपण हे बदलू पण शकतो, बदलू पण शकतो.
रेड कलरचं कर, ग्रे.
असू द्यात तर बाय बाय.